नमस्कार मित्रमंडळींनो, तर इथं सगळं झालं आहे माझं गुरांचं आवरून. गुरं काय वैरण टाकायची नाही, गुरांना माळावर न्यायचं आहे. आणि इथं मुलांचं झालं आहे आवरून. राधा कुठे गेलती फुलं आणायला? फुलं लय आवडते तुला? बरं, राधाचं पण आवरून झालं आहे. आवरून सगळे मुलं बसले ते आता बसची वाट बघत. बसीन तिकडं कुठं चालला पाया पडायला? तिकडं मंदिरात चालले ते पाया पडायला. आवरून झालं, थांबला होते बाहेर. आता धुवायला कपडे धुवून घेते. तिची धार काढून झाली. आता कवळ्या गाईच्या दुधाचा खरवस करायला लागले मी आता. इथं पूर्ण आटत आलं. आता साखर टाकले ह्याच्यामध्ये. रस तयार झाला आता. 9:30 वाजले ते आता. आणि आता मी टाकते शरडांना वैरण. 10:30 वाजल्या आणि कपडे धुवून झाले ती माझी आता सगळी वाळत घातले ते. आज जरा ऊन पडलं आहे. चला आता पेच पाणी भरून घेते. आधी बाथरूमवर वाल फिरवते आणि मग नंतर इकडं प्यायला घेते पाणी. बॅलर भरला आता, खालच्या बॅलरमध्ये लावलं पाणी. आता तिकडं पेच पाणी भरून घेते आता मी. गुरं घेऊन चाललो आता खाली. राधा आलती, जेवण केलेली, दुपारची भांडी घेतली ती आता राधाने. त्यात डाळिंब घेतलंय खायला. अगा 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 अगा. आता गुरं पाणी लावून घेते. मोटरचं पाणी लावलं इकडं गुरांना प्यायला पाटीत. पाणी लावून घेते आता. चला आता आम्ही गुरं घेऊन, त्यांनी गाय घेतली त्या आणि इकडं मी म्हशी घेतली ते. हट हा.
बी मध्ये आणि गाई बांधल्या त्या. आता म्हशी बांधून घेते मी. ह्याने लागले ते मेका ठोकायला. पूर्ण गुरं बांधून आली आता आणि आपल्याला टाकायचं इकडं मकाला औषध. तर घेऊन आली मी आता खाली. तर औषध टाकून घेते आता मी. चला. तर औषध घेतले आता बादलीत आणि टाकायला सुरुवात केली आता.
बादल्या छोट्या बारक्या येत्या, त्याच्यामुळे औषध लगेच संपतंय. औषध न्यायला आले आता मी. औषध टाकून झालंय आता माझं आणि सगळ्या मकाच्या बुडासनी औषध पडलंय चांगलं. तर इथं गहिनीनाथ गडावरची पादुका येतात, म्हणजे पालखी जाते इथनं. आणि इथं चहा केल्यात आम्ही इथं वारकऱ्यांना. सगळेजण चहा पिऊन जातील आता इथनं. पहिल्यांदा घोडे येतात देवाची आणि परत त्यानंतर पावले येतात. तर चला बघूया किती माणसं येतात किती नाही वारकरी.
आता हे काय झालंय? असं त्याच जागेवर आलं.
खुर्ची जरा मागे सरकीस ना.
मोबाईल
हे थांबायचे नाही ना.
नाही ते आली नाही.
आणि आता इकडं डाळिंब तोडायला लागली मी. डाळिंब तोडून घेते.
इकडं डाळिंब तोडत तोडत मला डाळिंबाच्या वरती एक घरटं दिसलं. घरट्यामध्ये एक अंड आहे. कशाचं आहे माहीत नाही, घर पण कशाचं आहे माहीत नाही, पण घर किती छान असं केलं बघा. बघा, दिसतंय का तुम्हाला? आणि त्याच्यामध्ये असं एक अंड आहे. लांबनं दाखवते तुम्हाला, कारण जवळनं दाखवलं की पक्षी परत त्या अंड्याला स्पर्श करत नसतो, त्याच्यामुळं लांबनं दाखवते. 5 वाजले ते आणि डाळिंब तोडून झाले आपलं 25 कॅरेट. आणि आता आपल्याला गुरं घेऊन जायची ती खाली, गाय घेऊन जायची. राधा आणि बापू आली ती वर डाळिंब खायला. चला, घेऊन जाते आता गुरं. हट, गुरं घेऊन चाललोय आता खाली. राधा आलती, जेवण केलेली, दुपारची भांडी घेतली ती आता राधाने, त्यात डाळिंब घेतले खायला. अगा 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 अगा.